sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मी वर्षानुवर्ष जेव्हापासून मतदान करतो तेव्हापासून फक्त खासदार नारायण राणे आणि नितेश राणे यांनाच करतो, म्हणून यावेळेस काही बदललेलं नाही आणि त्या दोघांना मतदान केलं तरी पण मला मतदान केल्यासारखं आहे. मला त्या गोष्टीचं समाधान आहे आणि भावासाठी मतदान करणं याचा मला जास्त आनंद आहे, समाधान आहे. आमदार नितेश राणे टॉप तीनमध्ये मताधिक्याने विजयी होतील. अर्धी लढाई सोपी आमची विरोधकांनीच केली. लोकांनी जे प्रेम दिलं, प्रतिसाद दिला त्यानेच मी भारावून गेलो असल्याची प्रतिक्रिया कुडाळ विधानसभा महायुतीचे उमेदवार डॉ. निलेश राणे यांनी दिली.
तर आपण स्वतः कुडाळ मालवणचे उमेदवार असताना देखील असूनही इथे मतदान करायला आलात, भावासाठी मतदान आहे, काय सांगाल?
मी वर्षोनवर्ष जेव्हापासून मतदान करतोय तर साहेबांना तरी करतोय, राणे साहेबांना किंवा नितेश राणेंना तरी करतोय, म्हणून ह्यावेळेस काही बदललेलं नाही. आणि त्यांना दोघांनी मतदान केलं म्हणजे ते मला मतदान केल्यासारखंच आहे, त्या गोष्टीचं समाधान आहे. म्हणून तुम्ही असं उलट्या हाताने बघू नका, व्यवस्थित आहे आणि मला उलटा जास्त आनंद आहे. भावासाठी मतदान करणं हा एक वेगळा आनंद असतो, वेगळा समाधान आहे. त्या गोष्टीचं हे आहे, बाकी काय नाही. आणि मी नेहमी इकडेच ह्याच केंद्रावर मी लहानपणापासून म्हणजे जेव्हापासून मतदानाचं वय झालं तेव्हापासून ह्याच केंद्रावर मतदान करतो.
काय वाटतं नितेश राणे किती मताधिक्याने विजयी होतील?
रेकॉर्ड तोडतील, स्वतःचाच रेकॉर्ड तर शंभर टक्के तोडणार.
खाली ये नाही ये नाही.
आणि महाराष्ट्रात पण जे काही मॅक्सिमम लीडचं जे काही राहील फिगर त्याच्यामध्ये पण वरच्या तीनमध्ये राहील, टॉप तीनमध्ये राहील.
कुडाळ मालवणमध्ये आपण सकाळपासून मतदारसंघामध्ये फिरताय, काय कसा लोकांचा प्रतिसाद आहे, काय वाटतं?
<clears throat> नाही, चांगलं आहे. आता ते तेवीस तारखेला कळेल आपल्याला किती प्रेम लोकांनी दिलं ते. पण मागचे जे काही वर्ष मी काम करतोय आणि लोकांनी जे प्रेम दिलं, जे प्रतिसाद दिला त्याच्याने मी खरोखर भारावून गेलो. आणि तीच ती ऊर्जा असते चांगलं काम करून दाखवण्याची. आणि मी ह्यावेळेस किती जरी माझ्यावर टीका झाल्या, माझ्या कुटुंबावर टीका झाल्या, तरी पण मी कोणावरच टीका केली नाही, रिप्लायसुद्धा दिलेला नाही. मला निवडणूक ही डेव्हलपमेंटच्या अजेंड्यावरच ठेवायची होती.
म्हणून लोकांनाही ते मला असं वाटलं कुठेतरी क्लिक झालं, पटलं. आणि विरोधकांचा जो काय अपप्रचार होता आमच्याबद्दल तो मागचे दहा वर्षाची टेप रेकॉर्डर आहे, वेगळं त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नाही. तीस तीस टेप दहा वर्ष त्यांनी चालू ठेवली, उलटं ते चालू ठेवली त्या गोष्टीचा खरोखर त्यांचं अभिनंदन मी करेन की अर्धी लढाई आमची सोपी विरोधकांनीच केली, म्हणून त्यांच्यात काही बदल होणार नाही. आम्हाला जो डेव्हलपमेंटचा मॉडेल घेऊन आम्हाला जो जायचा होता त्याच्यावर आम्ही ठाम राहिलो, या गोष्टीचं समाधान आहे. लोकांना त्या गोष्टी जास्त क्लिक झाल्या, त्या गोष्टीचाही समाधान आहे. आणि येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्याला ते प्रत्यय त्याचा तुम्हाला मतपेटीत दिसेल.
साहेब, अं, मतदानाची टक्केवारी वाढते. दुपारी तीन वाजेपर्यंत पंचावन्न टक्केपेक्षा जास्त मतदान झालंय, काय सांगाल त्याबद्दल?
लोकांनी आता मतदानाला खरोखरच सिरियसली घेतलंय. सकाळी दहा म्हणजे साडेनऊ पासून जी रांग लागली आहे, ग्रामीण भागातल्या माता भगिनी रांगेत उभं राहून आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. खरोखरच मतदानाचं जे महत्त्व आहे ते नागरिकांना आता पटलेलं आहे. लोक स्वतःहून बाहेर पडलेत आणि त्यांना जो बदल घडवायचा, मी माझ्या मतदारसंघापुरतं सांगू शकतो कारण का मी काय न्यूज आज फॉलो केलं नाही, मी ग्रामीण भागात होतो, पण त्यांना जो बदल घडवायचा आहे कुडाळ मालवणमध्ये त्याच्यासाठी ते स्वतःहून बाहेर पडलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात माता भगिनी मोठ्या प्रमाणात बाहेर पडल्या. आणि आत्ता पण जर तुम्ही बघाल, दुपारचा जरा दोन तासाचा विषय होता, जेवणाचा वेळ जो असतो तो, आता पण रांगा लागलेल्या आहेत. पण लोकांनी मतदानाला चांगली गोष्ट आहे, लोकशाहीमध्ये मतदानाला ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात लोकांनी बाहेर पडणं ही लोकशाहीसाठी चांगली गोष्ट आहे.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.